नमस्कार मंडळी, सुप्रभात. तुम्हा सर्वांना आता माहितीच आहे की गणेश चतुर्थी जवळ येत आहे आणि आता मी चालली आहे गणपतीच्या सजावटीची खरेदी करायला. चला तर मग आपण आज जाऊया Mumbai च्या Crawford Market ला. आता जाता जाता आपण जरा मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेऊन येऊया.
कालहन्त्रे समस्तदेवैरपि पूजिताय श्रीवैद्यनाथाय नमः शिवाय।
आता उतरली आहे मरीन लाईन्स स्टेशनला. आता इथून आम्ही जाऊ टॅक्सी करून.
मी आता बोरिवलीवरून आली, त्याच्यामुळे इथे उतरली मरीन लाईन्सला. आणि ते स्टेशनच्या बाहेरूनच शेअरिंग टॅक्सी मिळतात क्रॉफर्डसाठी, पर पर्सन पंधरा रुपये असं. तर आम्ही पण आता शेअरिंग टॅक्सीनेच चाललो आहे. हे बघा, मी आता इथे आली आहे. तर हे बघा, या माळा दिसत आहेत ना, त्या शंभरला दोन आहेत. आणि हे बघा, या वेली पण इथे तीनशे रुपये डझन अशा आहेत. हे लोक डझन डझनच्याच याने भावने विकतात इथे सगळं, कारण हे मार्केटच holesale market म्हणूनच ओळखलं जातं. जर तुम असं कोणाला काही असं विकायचं वगैरे असेल तर इथून क्रॉफर्डवरून नेऊ शकता सामान सगळं. हे बघा, इथे सुंदर सुंदर मस्त सजावटीसाठी सामान आहे, फुलं वगैरे बघा, फुलं पण डझनवरच देतात ते लोक. हे बघा, झुंबर माळा वगैरे किती छान आहेत सगळ्या लावलेल्या. आणि तुम्हाला इथे मार्केटमध्ये एकाच साईडला हे पूर्ण सगळं म्हणजे जे काही गणपतीच्या सामानासाठी सजावटीसाठी जे काही लागेल ना ते एकाच ठिकाणी तुम्हाला सगळं मिळून जाईल बघा. आणि व्हरायटी पण भर बरीच आहे, बऱ्याच प्रकारचं सगळं काय काय साहित्य आहे इथे बघू शकता. हे बघा, हे बघा इथे या साईडला ना सगळं लाइटिंगचं हे आहे, इथे म्हणजे आता तुम्हाला सजावटीचं सामान घ्यायला गेलात ना, एका साईडला पूर्ण तुम्हाला असं फुलं वगैरे माळा वगैरे आणि त्याच त्याच्याच तिथे जवळच असं लाइटिंगची दुकानं पण तिथेच आहेत सगळे. आणि तुम्हाला इथे स्टार्टिंग प्राइसच तुम्हाला पन्नासपासनं चालू होते, ती हळूहळू वाढत चालली आहे. आणि बरं बघा बऱ्याच प्रकारच्या लाइटिंग वेगवेगळ्या लावलेल्या आहेत, बघू शकता. इथे वर पण किती सुंदर सुंदर लाइटिंग लावल्या आहेत बघा, माळा पण आहेत. हे लोक पण होलसेल पाहिजे असेल तर देतात, होलसेल रेटनेच सगळं आहे इथे. बघा किती सुंदर वेगवेगळ्या प्रकारची लाइटिंग लावलेली आहे. आणि इथे हे पण बघा, हे बघा असं पण लाईटवर चालणारं सगळं साहित्य पण असं आहे बरंच. हे बघा किती सुंदर आहे हे पिंडी, शंकराची पिंडी दाखवली आहे बघा. हे बघा इथे आपल्या दाराला लावायची तोरणं वगैरे पण आहेत. तुम्हाला ज्या साईजची पाहिजे त्या साईजची तुम्हाला इथे करून पण मिळतील आणि रिझनेबल रेटमध्ये. हे बघा इथे पाटावर अंतरायला कापड पण आहेत गणपतीच्या पाटावर. आणि इथे हे बघा डेकोरेशनसाठी पण आहे सुंदर सुंदर साहित्य आणि देवाऱ्यात पण ठेवू शकतो असं पण छोटे छोटे पण इथे अवेलेबल आहेत. आणि यांची स्टार्टिंग प्राइस वीस रुपयापासून चालू आहे. आणि डेकोरेशनसाठी बघा इथे वेली पण खूप छान छान आहेत आणि इथे आपण मध्ये मध्ये फुलं पण टाकू शकतो, तशी जागा पण ठेवलेली आहे. आणि हे बघा इथे गणपतीची नावं इथे रेडी करून ठेवलेली आहेत, आपल्याला पाहिजे त्या तशी इथून करून पण मिळतात. लाइटिंगची वगैरे दुकाने आहेत बरीच लागलेली, बरंच सामान तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जाईल. हे बघा असं पण सगळं रेडीमेड सगळं मिळतं. आणि इथून सगळं आपल्याला जर आता सामान होलसेलमध्ये घेऊन जर गावाला वगैरे जायचं असेल, लांब कुठेतरी घेऊन जायचं असेल ना होलसेलमध्ये, तर हे लोक इथून ट्रान्सपोर्ट पण करतात सामान. बघा तुम्हाला असं एकाच ठिकाणी सगळं साहित्य मिळून जाईल आणि जसं तुम्हाला पाहिजे तसं इथे ऑर्डर देऊन करून पण घेता येतं. ते लोक देतात. ते एका साईडला सगळी तेच तशीच दुकानं आहेत.
इथे तुम्हाला starting price एक रुपयापासून चालू होते आणि असं फुलं वगैरे तुम्हाला एक रुपयाला वगैरे छोटे छोटे मिळतात इथे, बऱ्याच प्रकारची मिळतात आणि तशी प्राईस मग वाढत जाते पुढे पुढे.
माझ्या ताई बघा घेतायत काय काय सामान, मला हेल्प करायला आलेत गणपतीचं सामान घ्यायला. माझ्या माझं सगळं सामान घेऊन आहेत बघा बॅगा लावून. ठीक आहे.
सकाळपासून फिरून आता भूक लागली, आता पेट पूजा करूया. जरा सँडविच खाते आता.
आम्ही आता आम्ही खरेदी करून चाललोय घरी. या बघा, ह्या आता शॉपिंग करून दमले आहेत दोघी बघा, ही एक बसली आहे पुढे <laughs> बॅगा घेऊन. बरीच शॉपिंग झाली आज आमची.